नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon IAS अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे त्यामध्ये आपण लेप्टोस्पायरोसिस या आजाराबद्दल तिथं आपण जाणून घेणार आहोत की हा आजार नेमका कशामुळे होतो, काही सिम्पटम्स आहेत आणि याच्यावर काही उपचार तिथे अवेलेबल आहेत की नाही हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, चला तर सुरुवात करूया. हा जो आजार आहे हा चर्चेत येण्याचं प्रमुख कारण असं आहे की पंजाबचे जे मुख्यमंत्री आहे भगवंत मान यांना या आजाराचं तिथं निदान झालेलं आहे आणि यांची रक्त तपासणी जेव्हा केली गेली त्याच्यामध्ये या लेप्टोस्पायरोसिसचे जे जीवाणू आहे ते जीवाणू तिथं आढळून आले होते. मग अशा परिस्थितीत हा आजार नेमका काय आहे हे देखील समजून घेणं आवश्यक आहे आणि याच्यामुळे मानवाला किती प्रमाणात धोका आहे हे देखील तुम्हाला या व्हिडिओमधून तिथं समजून जाईल. तर सुरुवात करायला गेलं विद्यार्थी मित्रांनो, तर हा जो लेप्टोस्पायरोसिस आजार आहे हा प्रामुख्याने लेप्टोस्पायरो बॅक्टेरिया नावाच्या एका जीवाणूमुळे तिथं होतो. म्हणजे एक प्रकारचा बॅक्टेरियामुळे हा आजार तिथं आपल्याला उद्भवतो. बेसिकली इथं बघायला गेलं विद्यार्थी मित्रांनो, तर हा जो आजार आहे हा प्राण्यांमधून हा मानवामध्ये तिथं ट्रान्समिट होतो. म्हणजे ट्रान्समिशन जे आहे याचं प्रामुख्याने असे जे काही ॲनिमल्स आहेत त्यांच्यामध्ये हे जीवाणू असतात आणि त्यांच्या जर कॉन्टॅक्टमध्ये जर तिथं मानव आला तर अशा परिस्थितीत ते ट्रान्समिशन होऊ शकतं. म्हणजे असे जे आजार असतात विद्यार्थी मित्रांनो, जे मानवाला प्राण्यां थ्रू तिथं त्याचा प्रसार होतो, अशा आजारांना झुनॉटिक डिसिजेस म्हणतात. म्हणजे झुनॉटिक रोगांपैकी हा एक आजार तिथं आहे. ज्या पद्धतीनं कोरोना कालावधीत आपण बघितलं विद्यार्थी मित्रांनो की कोरोना जो होता त्याचा सुद्धा प्रसार पहिल्यांदा जो झाला तो प्राण्यांमधून मानवामध्ये झाला होता. तर अशा आजारांना काय म्हणतात, झुनॉटिक आजार म्हणतात. आता प्रमुख कारण काय आहे तर अस्वच्छता आणि जनावरांच्या किंवा दूषित पाण्याच्या किंवा दूषित मातीच्या संपर्कात आल्यास याचा संसर्ग होतो. प्रामुख्याने याचा जो संसर्ग होतो विद्यार्थी मित्रांनो, तो असे जे जीवाणू संक्रमित प्राण्यांच्या लघवीद्वारे पसरतात. म्हणजे जे काही ॲनिमल्स आहेत, जसं मुख्यत्वे इथं उदाहरण देतो म्हटलं तर हा लेप्टोस्पायरो बॅक्टेरिया नावाचा हा जो जीवाणू आहे हा प्रामुख्याने रॉडंट्स मध्ये आढळतो. रॉडंट्स म्हणजे उंदीर वगैरे जे असतात त्याच्या काही विशिष्ट प्रजाती आहेत त्यांच्यामध्ये हा आढळतो. तर असे जे प्राणी आहेत जेव्हा लघवी करतात ते यांची लघवी जेव्हा पाण्यामध्ये मिसळते किंवा मातीमध्ये मिसळते किंवा आपल्या अन्नामध्ये मिसळते आणि असे पाणी अन्नच्या कॉन्टॅक्टमध्ये जर आपण आलो तर अशा परिस्थितीत आपल्याला देखील हा लेप्टोस्पायरोसिस हा आजार होऊ शकतो. आता याचे दोन प्रकार आहे विद्यार्थी मित्रांनो, तर दोन प्राथमिक प्रकार पडतात. पहिला जो प्रकार आहे त्याला इक्टेरिया लेप्टोस्पायरा म्हणतात, त्याचं संक्रमित रुग्णाला कावीळ होऊ शकतो. आणि दुसरा जो प्रकार आहे तो ॲनिक्टेरिया लेप्टोस्पायरा, हा एक सौम्य प्रकार आहे आणि हा रोग त्वचेतून किंवा डोळे, नाक व तोंडातून माणसांच्या शरीरात प्रवेश करू शकतो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आता लेप्टोस्पायरोसिसचे संक्रमण जर आपण बघितले तर प्रामुख्यानं संपूर्ण जगाचा जर विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर हे जे जीवाणू आहे हे प्रामुख्यानं उष्णकटिबंधीय आणि उपोष्ण कटिबंधीय प्रदेशामध्ये लेप्टोस्पायरोसिस सर्वात सामान्य आहे. म्हणजे ज्याला आपण इंग्रजीमध्ये ट्रॉपिकल रिजन आणि सब ट्रॉपिकल रिजन मध्ये हा प्रामुख्याने हे जीवाणू आढळून येतात आणि विशेषतः अतिवृष्टी किंवा पुरानंतर, कारण हे जीवाणू उबदार आणि ओलसर वातावरणात वाढतात. म्हणजे खूप जास्त प्रमाणात जर पाऊस पडला आणि कुठे जर अचानक तिथं फ्लड्स आले तर अशा परिस्थितीत काय होतं की संपूर्ण रोडवर वगैरे पाणी जमा होतं आणि अशा पाण्यामधून आपण तिथं अनवाणी पायाने जर जातो तर लेप्टोस्पायरोसिस होण्याचा खूप जास्त प्रमाणात तिथं धोका उद्भवू शकतो. दूषित पाण्यात पोहणे, शेतात काम करणे किंवा अस्वच्छ भागात राहिल्याने या रोगाचा संसर्ग होण्याचा धोका तिथं वाढतो. आता प्रामुख्यानं कोणामुळे होतो तर संक्रमित उंदराची दूषित लघवी पावसाच्या पाण्यात मिसळते आणि याद्वारे हे जीवाणू माणसाच्या शरीरात प्रवेश करू शकतात.
तर अशा परिस्थितीत आवश्यक आहे विद्यार्थी मित्रांनो की जेव्हाही अतिवृष्टी होत असेल किंवा तुम्ही शेतात काम करत असाल तर तुम्ही ते गमबूट जे असतात जे आपल्या टोंगळ्यापर्यंत येतात, तर अशा प्रकारचं तुम्ही सेफ्टी मेजर्स तिथं ऑलरेडी तिथं प्लॅन केले पाहिजे. तर बेसिकली जो जीवाणू आहे तो कोणता आहे? लेप्टोस्पायरा बॅक्टेरिया. ठीक आहे. आता या आजाराची लक्षणे काय विद्यार्थी मित्रांनो, हे देखील महत्वाचं आहे. तर याचा जो इन्क्युबेशन पिरियड आहे म्हणजे आपल्याला जीवाणूची लागण झाल्यापासून तर बेसिकली त्याचे सिम्पटम्स कधी उद्भवतात, तर जवळपास जो इन्क्युबेशन पिरियड आहे 2 ते 30 दिवसामध्ये तुम्हाला त्याचे जे सिम्पटम्स आहेत ते सिम्पटम्स तुम्हाला दिसायला सुरुवात होऊन जातील. रुग्णाला जीवाणूची लागण झाल्यानंतर खूप जास्त ताप येणे, डोळे लाल होतात ज्याला आपण कंजक्टिव्हायटिस म्हणतो, डोकेदुखी, कोरडा खोकला, मळमळ व अतिसार यांसारखी लक्षणे सुरुवातीला तिथे दिसू लागतात. आता काही प्रकरणांमध्ये कावीळ होतो, मूत्रपिंड, यकृत खराब होणे, मेंदूज्वर, श्वसन समस्या यांसारखी गंभीर लक्षणेही दिसू शकतात. काही काही केसेसमध्ये तर फुफ्फुसे आणि श्वसन मार्गातून तीव्र रक्तस्राव होऊ शकतो. अशा परिस्थितीत रुग्ण खोकताना रक्त बाहेर पडणे, श्वसन आणि मूत्रपिंड निकामी होऊ शकते, जे जीव घेणे देखील असू शकते. म्हणजे वेळेवर जर उपचार नाही केला तर जो काही व्यक्ती आहे त्याला हे स्पेसिफिक आजार झालेला आहे त्याचा मृत्यू देखील होऊ शकतो. आता लेप्टोस्पायरोसिसवर काही उपचार आहेत का? तर हो विद्यार्थी मित्रांनो, याच्यावर उपचार अवेलेबल आहे. तर या केसेसमध्ये इनिशियली आपल्याला अँटीबायोटिक्स दिल्या जातात. आता जे दोन अँटीबायोटिक्स खूप कॉमन आहे, एक आहे डॉक्झिसायक्लिन आणि दुसरा आहे पेनिसिलिन. यांच्यापैकी कोणताही एक अँटीबायोटिक पेशंटला तुम्ही देऊ शकता. ही प्रतिजैविके आजारपणाच्या सुरुवातीला दिल्यास सर्वात प्रभावी ठरतात. बहुतांश रुग्ण यातून काही दिवसात किंवा काही आठवड्यातच बरे होतात. पण कंडिशन काय आहे की जेव्हा हे आजाराचा लवकरात लवकर निदान होणं आवश्यक आहे, ज्याला आपण डायग्नोसिस म्हणतो, आणि दुसरी गोष्ट त्याच्यावर उपचार देखील तितक्याच तातडीनं सुरू होणं आवश्यक आहे. आता आजारपणापासून बचावासाठी काय करणं आवश्यक आहे? तर लोकांनी पावसाळ्यात घाणेरड्या पाण्यातून जाणे टाळावे आणि गंबूट घालावे. दुसरं, कोणत्याही दुखापती किंवा कीटक चावल्यास योग्य काळजी घ्यावी आणि वारंवार हात धुवावेत, विशेषतः काही खाताना, की जेणेकरून त्याचं जे ट्रान्समिशन आहे जीवाणूचं ते आपल्यामध्ये झालं नाही पाहिजे. त्या अनुषंगाने लोकांनी आजारी दिसणाऱ्या किंवा लेप्टोस्पायरोसिसचे वाहक असलेल्या प्राण्यांपासून दूर राहावे. आता याचे वाहक कोण कोण आहे? तर एक तर मी तुम्हाला सांगितलं उंदराच्या ज्या काही विशिष्ट प्रजाती आहेत त्या त्याच्यामध्ये येतात. दुसरं, जे आपले पाळीव प्राणी आहे म्हणजे गाय झालं, घोडा झालं किंवा शेळी झालं, यांच्या माध्यमातून देखील हा जो जीवाणू आहे हा मानवामध्ये याचा प्रसार होतो. पाळीव प्राण्यांचे लसीकरण करणे देखील यामध्ये महत्वाचे आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं लेप्टोस्पायरोसिस आजार काय आहे, कशामुळे होतो, याचे प्रकार काय आहेत आणि याचे सिम्पटम्स कशा पद्धतीने दिसतात आणि याच्यावर कोणते उपचार केले जातात हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.